चोपडा उपजिल्हा रुग्णालयात पाणीपुरी विषबाधेमुळे रुग्णांची विचारपूस करताना आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे. अडाव तालुका चोपडा येथून जवळच असलेले मौजे कमळगाव येथे नेहमीप्रमाणे आठवडे बाजार भरला असताना या आठवडे बाजारात पाणीपुरीवाला विक्रीस आला असता त्याच्या पाणीपुरीतून चांचणी, कमळगाव, पिंपरी, मितावलीसह परिसरातील शेकडो नागरिकांना विषबाधा झाला. या कारणामुळे परिसरातील नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या रुग्णांना भेटण्यासाठी चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार सौ लताताई चंद्रकांतजी सोनवणे यांनी चोपडा उपजिल्हा रुग्णालयात जाऊन रुग्णांची विचारपूस केली व संबंधित डॉक्टर यांना रुग्णांची काळजी घ्या अशा सूचना दिल्या. या प्रसंगी तालुका महिला आघाडी प्रमुख मंगलाताई पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र पाटील, संचालक शिवराज पाटील, माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील, दीपक चौधरी, गोरख बाविस्कर, मंगल इंगळे, दिव्यांक सावंत, नंदू गवळी, दीपक पटाई, अंबादास कोळी, वैद्यकीय अधिकारी doctor Pradeep Lasurkar, doctor Pawan Patil, doctor Sagar Patil, doctor Prasad Patil, doctor Ajay Jogdal, doctor Trupti Patil, doctor Nilima Deshmukh व शिवसैनिकांनी चोपडा सिव्हिल हॉस्पिटल येथे जाऊन रुग्णांची विचारपूस केली.
पण या चार गावांमध्ये पाणीपुरीचं विषबाधा झालेली आहे. ती मी आज पाहणी केली आहे. डॉक्टरांना मी सल्ला द्यायचे ते व्यवस्थित लक्ष द्या. बाकी जे काही झालेले आहे, बाकी त्यांचं काही पोट वगैरे दुखत आहे, तसा सल्ला दिलेला आहे, तसं ते मेहनत घेत आहे डॉक्टर लोक. चांदसनी, कमळगाव, पिंपरी, पारगाव, हां, चार गावांचे पाणीपुरी झाल्याने विषबाधा झालेली आहे. ते ते आता क्लिअर झाले, ते तब्येती बरे आहेत त्यांच्या, आता काही धोका नाही, ते धोक्याच्या बाहेर आहे. आपले इथे उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर लोक चांगले आहेत, लासूरकर साहेब आहेत, डॉक्टर लोक चांगले काळजी घेत आहेत. तसं मी सल्ला दिले आता सर्वांना, ते लक्ष द्या.